ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता प्रेक्षकांनो खूप मोठा टर्निंग पॉइंट आलाय, कारण जो व्हिडिओ प्रियाने सोशल मीडियावरती टाकून त्याला टायमर लावलेला आहे, तो टायमर आता पूर्ण होत सोशल मीडियावरती तो व्हिडिओ व्हायरल चाललाय. ज्या व्हिडिओमध्ये प्रियाने आपली सगळी कारस्थानं पूर्णपणे रेकॉर्ड करून ठेवलायत, तो व्हिडिओ अश्विनच्या एका चुकीमुळे व्हायरल होत चाललेला आहे. आणि सगळं कसं घडलंय, काय घडलंय, प्रियाने या सगळ्यामध्ये आता इकडे काय वेडेपणा केलेला आहे, सगळं सगळं पाहूया. प्रियाला हॉस्पिटलमधून पुन्हा एकदा जेलमध्ये आणलं जातं. ज्या वेळेला प्रियाला हॉस्पिटलमधून जेलमध्ये आणलं जातं त्यावेळेला आता इकडे प्रिया सांगायला लागते ती म्हणजे साक्षीला, हे बघ तुझ्या अण्णांना सांग की तुझ्या आधी मला सोडवायला. यावरती मग साक्षी म्हणते, तुला मला काही वेड लागलाय की अण्णांना मी हे सांगेन म्हणून, मला काही मूर्ख समजलीस का तू? त्यावरती मग आता ती सांगायला लागते, मूर्ख म्हणजे तुला हे करायलाच लागणार आहे, कारण काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा हे जर का तू केलं नाहीस ना तर तुझ्यासाठी हा कर्दन काळ ठरणार. यावरती ती सांगते, माझ्यासाठी माझ्यासाठी कर्दन काळ कुणीही ठरायची काही गरज नाहीये, तुला या सगळ्यामध्ये मी संपवल्याशिवाय कुठेही जाणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, हे बघ जर का या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी तरी सुद्धा तुला मला सोडवायला लागेल, कारण तुझ्या लक्षात आहे ना तो व्हिडिओ, जो व्हिडिओ मी आता माझ्या मोबाईलवरती सोशल मीडियावरती अपलोड करून ठेवलाय, टायमर लावलाय, त्याचा टाईम संपत आलाय. जर का तू तुझ्या अण्णांना सांगून मला इथून बाहेर नाही काढलंस तर मात्र आता इकडे मी. यावरती साक्षी चिडते, जर तो व्हिडिओ अपलोड झाला तर? यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, मग तेच तर सांगते मी, तुला जे काही सांगितलंय ते आत्ताच्या आत्ता तू कर आणि आत्ताच्या आत्ता मला इकडून बाहेर काढ, नाहीतर नाहीतर तुझी चांगलीच वाट लावेन मी, असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना लगेचच साक्षी महिपतला कॉल फिरवते. महिपतला कॉल फिरवून साक्षी सांगते की त्या प्रियाच्या मोबाईलचं काहीतरी करा, नाहीतर आपलं काही खरं नाहीये. जर का त्या प्रियाने तो मोबाईल सोशल मीडियावरती अपलोड केला, त्यातला व्हिडिओ केलेला आहे तो जर का व्हायरल झाला तर खरं नाही. लगेच महिपत इकडे आता फोन करतो नागराजला, नागराज त्या प्रियाचं काहीतरी कर. यावरती नागराज म्हणतो, हे बघ मुळातच तिने त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये आपल्याला पाठवलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये काय सांगितलंय की साक्षीने खून केलाय, ते तर तिने तसंही सांगितलेलं आहे ना. मग त्यावरती मग आता इकडे महिपत सांगायला लागतो, ते तर झालं पण आपण तिला खोटी तन्वी बनून पेरलंय हे पण तिने सांगितलंय. यावरती तो म्हणतो, मग ती मूर्ख आहे का, ती मूर्ख आहे का की आपल्याचबद्दल तो व्हिडिओ हे करायला?
तुला कळतंय का? ती असं काही करणार नाहीये. यावरती महिपत म्हणतो, हे बघ, तिला समजू नकोस तू अजिबात कमी, कारण ती काहीही कोणत्याही थराला जाणारी मुलगी आहे आणि म्हणून मला वाटतं की आपण रिस्क न घेतलेली बरी. यावरती मग आता महिपत सांगायला लागतो, ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते. असं म्हटल्यावरती महिपत आता विचार करतो की तो मोबाईल पोलिसांच्या ताब्यात, इकडे नागराज विचार करतो तो मोबाईल पोलिसांच्या ताब्यात आहे की तो मोबाईल आता दुसरं कुणाच्या ताब्यात आहे, हे पहिलं जोपर्यंत आपण शोधून काढत नाही तोपर्यंत पुढची गोष्ट करता येणार नाही, असं नागराज विचार करतो. त्यानंतर मग आता नागराज डायरेक्ट अर्जुनला कॉल लावतो. अर्जुनला कॉल लावणं हे नागराजला खूप मूर्खपणाचं ठरणार असतं. अर्जुनला कॉल लावल्यावरती नागराज आता सांगायला लागतो, मला ना एक गोष्ट तुझ्याकडून जाणून घ्यायची आहे, म्हणजे कसं आहे, मधुभाऊंची तब्येत कशी आहे? अर्जुन विचार करायला लागतो, हे जरा जास्तच विचार करतायत, काही झालं तरी यांची जरा जास्तच हे चाललेली आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो मधुभाऊ ठीक आहेत, पण काका तुमचं आणि मधुभाऊंचं? यावरती तो म्हणतो, नाही रे, मला सायलीची काळजी वाटते. बरं मी तुला एक सांगू का, म्हणजे ना मला अजून एक गोष्ट विचारायची होती की तन्वीचा मोबाईल कुठे आहे रे? आता मात्र अर्जुन विचार करायला लागतो, तन्वीचा मोबाईल, तन्वीचा मोबाईल तर आता पोलिसांच्याच ताब्यात असेल असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन विचार करतो, नागराज काका हे सगळं विचारण्याचं कारण काय यांचं? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. नागराज काका ज्या अर्थी हे सगळं विचारतायत ना त्या अर्थी काहीतरी गोष्टी आता विचित्र पद्धतीने घडलेल्या आहेत असं म्हणत तो आता विचार करायला लागतो की नागराज काकांना या सगळ्यामध्ये आता काय सांगायचं होतं कुणास ठाऊक, पण मला हे सगळं आता बघायलाच पाहिजे, तो मोबाईल मला ताब्यात घेतला पाहिजे, नक्कीच काहीतरी त्या मोबाईलमध्ये असण्याची शक्यता आहे. बरं आता हे सगळं घडल्यावरती नागराज विचार करतो, अर्जुनला खरंच काही माहिती नसेल की कसं काय? यावरती मग आता लगेचच अर्जुन आपल्या पोलीस मित्रांना घरी बोलवतो. पोलीस मित्रांना घरी बोलवल्यावरती अर्जुन म्हणतो, मला ना प्रियाचा मोबाईल मिळू शकेल का? यावरती ते सांगायला लागतात, हो नक्कीच तुम्हाला तो मोबाईल मी देईन, पण ना त्या मोबाईलसाठी आता इकडे अजून एक चौकशी आलेली आहे. यावरती अर्जुन म्हणतो, चौकशी? त्यावरती आता इकडे सांगायला लागतात ते की हो, त्या मोबाईलसाठी चौकशी आलेली आहे, ती म्हणजे महिपत शिकरेंकडून. आता मात्र अर्जुनचा डाऊट पक्का होतो, काहीतरी गडबड आहे. यावरती मग आता सांगायला लागतात पोलीस, हे बघा, म्हणजे ही जी काही पोहे आहे ना, हे फक्त आणि फक्त भेटू शकतं ते म्हणजे त्यांच्या मिस्टरांना, म्हणजे अश्विनला. तर तुम्ही तुमच्यापेक्षा अश्विनला या सगळ्यावरती क्लेम करायला जर का सांगितलं ना तर आणि तरच हे सगळं होऊ शकतं. म्हणजे आता अश्विनला तुम्ही क्लेम करायला सांगा आणि त्याच वेळेला अश्विन अश्विन आता हे सगळं सगळं आता म्हणजे अश्विन तुम अश्विनच फक्त क्लेम करू शकतो असं म्हटल्यावरती मग आता लगेचच या गोष्टी ठरतात आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी बोलतो अश्विनला. इकडे आता प्रिया विचारत असते, काय ग, माझ्या सोडवण्याचा कुठपर्यंत प्लॅन आलाय? यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते, साक्षी तुला, आणि तुला काय वाटतं की आम्ही तुला सोडवू? यावरती प्रिया म्हणते ठीक आहे, मग जर का तुम्हाला नसेल मला सोडवायचं ना तर आता तुम्ही माझ्या या सगळ्या गोष्टीमध्ये जे काही घडेल ना त्याला आता तयार राहा. असं म्हटल्यावर ती साक्षी सांगते तू गप्प बस ग, बाहेर बसून माझा आते बाबा काय करतील ते बघ असतो. इकडे तोपर्यंत अश्विन अर्जुन आता सांगतो हे बघ अश्विन, तू एक काम कर, तू ताबडतोब तन्वीचा मोबाईल आपल्या ताब्यात घे. अश्विन सांगायला लागतो काय कारण काय, तन्वीचा मोबाईल मी का ताब्यात घेऊ? यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच अर्जुन हे बघ महिपत शिकरे या सगळ्यामध्ये आता तन्वीच्या मोबाईलच्या मागे लागलाय, तो तिच्या विरुद्ध अजून काही कारवाई करू शकतो, त्यामुळे त्यामुळे तुला आता तो मोबाईल ताब्यात घ्यायला लागेल. यावरती मग अश्विन सटपटतो आणि तो विचार करतो नाही नाही, जर का महिपत शिकरेने हा मोबाईल ताब्यात घेतला तर खूप मोठी गडबड होऊ शकते, मला आता सध्या तरी ही गोष्ट करून चालणार नाहीये, मी या सगळ्यामध्ये आता इकडे तो मोबाईल ताब्यात घेईन. ताबडतोब रविराजांना अर्जुन कॉल करतो आणि तो सांगायला लागतो मला ना नागराज काकांचा कॉल आला होता, नागराज काका मला सांगत होते की तन्वीचा मोबाईल ताब्यात घे, काय नक्की गडबड आहे, तन्वीचा मोबाईल का ताब्यात घ्यायचा होता? यावरती रविराज म्हणतात नागराज का हे सांगत होता, नागराजने का सांगितलं मला खरंच काही माहीत नाही काय झालंय ते. यावरती रविराज म्हणतात मी अश्विनला क्लेम करायला सांगितलंय, तो मोबाईल अश्विन आता ताब्यात घ्यायला चाललेला आहे. रविराज म्हणतात ठीक आहे, पण महिपत जर तो मोबाईल मागतोय तर काहीतरी तो आता तन्वीला अजून अडकवण्याचा प्रयत्न करेल. अश्विन म्हणतो नाही नाही, मी तन्वीला अजून अडकवू देणार नाहीये. अश्विन तन्वीला म्हणजे प्रियाला वाचवायला हे सगळं करत असतो, तर अर्जुनच्या डोक्यामध्ये हे असतं की नक्की काहीतरी आपल्यापासून सत्य लपवलं जातंय, ते शोधण्याचा तो प्रयत्न करत असतो आणि याच कारणासाठी अर्जु अर्जुन आणि रविराज हे करत असतात. रविराज म्हणतात तू चिंता करू नकोस अश्विन, तू मोबाईल घेऊन ये. फायनली आता इकडे ठरतं की अश्विन मोबाईल आणायला जाणार आणि त्यानंतर पुढच्या गोष्टी घडणार. अश्विन ज्या वेळेला मोबाईल आणण्यासाठी जातो त्यावेळेला अश्विनने तो मो पोलिसांच्या ताब्यात घेतलेला असतो. आता त्या मोबाईल पोलिसांच्या ताब्यात घेतल्यावरती त्याचं इंटरनेट वगैरे सगळं कनेक्शन बंद असतं. प्रिया आत्तापर्यंत बिनधास्त असते, ती फक्त धमकवायचं काम करत असते, पण तिला माहिती आहे की आपला मोबाईल पोलिसांच्या ताब्यात आहे, त्यामुळे ते इंटरनेट वगैरे बंद आहे, त्यामुळे आपण जरी टायमर लावला असला तरीसुद्धा तो मोबाईलमध्ये आता नेट नसल्या कारणाने आपला मोबाईल सध्या तरी सेफ आहे. पण ज्या वेळेला पोलीस अश्विनला तो मोबाईल देतात, अश्विन विचार असं या मोबाईलमध्ये काय आहे की ज्याच्यामुळे म महिपत या मोबाईलच्या मागे लागलाय, हे सत्य मला आता शोधून काढलंच पाहिजे आणि त्याच कारणासाठी मला हा मोबाईल चार्ज करून ताबडतोब याच्यामध्ये काय आहे ते पाहायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो विचार करतो आणि त्यानंतर मग आता ताबडतोब ताबडतोब तो लगेचच तिकडून आता लगेचच मोबाईल चार्जिंगला लावून ऑन करतो. इंटरनेट त्याला वायफाय कनेक्ट झाल्यावरती लगेचच मोबाईल आपला आता काम करतो.
जो सोशल मीडियावरती फोटो किंवा जो अपलोड केलेला हे आहे तो लगेचच व्हायरल व्हायला लागतो किंवा तो पब्लिक होतो. त्यानंतर मग आता इकडे हा पब्लिक झालेला व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होतो आणि त्याच वेळेला अर्जुन कॉल यायला लागतात की काय चाललंय तुमचं, म्हणजे तुमची घरातली सून हिचा व्हिडिओ मोबाईलवरती व्हायरल होतोय असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो कसला व्हिडिओ, कोण सून, त्याला वाटतं सायलीचा. त्यावरती त्याला आता त्याचा मित्र सांगतो अरे बघ तरी तुझी ती तन्वी किल्लेदार तिचा व्हिडिओ बघ म्हणजे तुला सगळं समजेल. तितक्यात रविराजचा कॉल येतो. रविराजला सुद्धा कॉलवरती कॉल येत असतात. रविराजला कॉल येत असतात आणि रविराज या सगळ्यामध्ये खूपच सटपटतात. रविराज विचार करतात काय चाललंय काय हे, म्हणजे माझ्यासोबत जे काही घडतं आहे ते सत्य आहे खोटं आहे काय आहे. रविराज म्हणतात कसला व्हिडिओ, काय व्हिडिओ, काय नक्की खरं आहे हे सांगितल्यावरती मग आता रविराज सुद्धा सटपटतात. रविराज म्हणाला तर ठीक आहे मी व्हिडिओ बघतो. अर्जुन रविराजांना कॉल करतो, सिनियर तू व्हिडिओ बघ, प्रियाचा सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. यावरती रविराज म्हणतात हो बघतो. असं म्हटल्यावरती मग अर्जुन तो मोबाईल पाहायला लागतो. इकडे तोपर्यंत अश्विनला खबरबातच नसते की आपण आपण हा मोबाईल आता चालू केलेला आहे, ज्याच्यामुळे हा मोबाईल आपण चालू केल्या कारणाने आपल्याला या सगळ्यामध्ये काहीतरी आता म्हणजे हातामध्ये माहिती लागेल. त्याला माहीतच नसतं की काय गोष्टी घडल्यात ते. आणि त्यानंतर मग लगेचच आता इकडे अश्विनने मोबाईल चालू केल्यावरती अर्जुन सगळ्यांना बोलवतो, लवकर या हा व्हिडिओ बघा. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो व्हिडिओ. त्यावरती अश्विन तन्वीचा मोबाईल पाहत असतो. तन्वीचा मोबाईल पाहत असताना अर्जुन आता म्हणजे अश्विन विचार करत असतो काय आहे ह्याच्यामध्ये की ज्याच्यामुळे महिपत हिच्यावरती इतका तुटून पडलेला आहे या मोबाईलवरती. तितक्यात अर्जुन खाली बोलवतो, अश्विन लवकर ये, अश्विन लवकर ये. अश्विन येतो आणि प्रियाचा मोबाईल पाहायला लागतो, ज्याच्यामध्ये प्रियाने कबूल केलेलं सगळं सत्य. प्रियाने सांगितलेलं असतं की महिपतने मला या सगळ्यामध्ये आता धमकी दिलेली आहे की मी जर का साक्षीचं भांडं फोडलं तर मला आता तो इकडे जेलमध्ये अडकवेल आणि म्हणून मला खोटं बोलावं लागतंय. इतकंच नाही तर त्याने खोटी प्रिया बनून मला इकडे पेरलेलं आहे. मी प्रिया आहे, मी तन्वी नाही. तर खोटी तन्वी बनून मला इकडे पेरून मला आता या सगळ्यामध्ये खूप मोठा आता अडकवण्याचा प्लॅन केला आहे. यावरती आता इकडे ती सांगायला लागते खरी तन्वी कोण आहे हे सुद्धा जाणून घेण्यासाठी मुळातच मला या सगळ्यामध्ये बाकीच्यांची मदत लागणार आहे. प्रियाने बरोबर व्हिडिओ केलेला असतो कारण तिला अंदाज असतो कधी ना कधीतरी आपण पकडलं जाणार आणि त्यामुळे त्यामुळे मग आता ती या सगळ्यामध्ये हे करायला तयार होते. तोपर्यंत मग अश्विन म्हणायला लागतो दादा हा मोबाईल तर आत्ता पब्लिक झालाय. यावरती अर्जुन सांगायला लागतो हे बघ अश्विन, तू मला वाटते ज्यावेळेला मोबाईल घेतलास तू नेट त्याचं चालू केलंस का?
अश्विन सांगतो, हो दादा, मी ज्या वेळेला तो मोबाईल घेऊन आलो त्यावेळेला मी त्याचं इंटरनेट चालू केलं होतं. इंटरनेट चालू करून मी आता या सगळ्यामध्ये तो मोबाईल चालू केला आणि त्यानंतर त्यानंतर मग हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, अश्विन तुला समजतंय का? म्हणजे मुळातच महिपत शिकरेला हे सत्य माहिती होतं की हा व्हिडिओ त्याच्यामध्ये आहे आणि म्हणून म्हणून आता हे सगळं घडण्यात आलं होतं. तुला समजतंय का? हे सगळं करण्याचं कारण म्हणजे हेच कारण आहे की की या सगळ्यामध्ये आता हा व्हिडिओ व्हायरल होऊ नये. असं म्हटल्यावरती मग आता अश्विन सटपटतो. सटपटलेला अश्विन आता म्हणायला लागतो, म्हणजे ही तन्वी नाही आहे, मग काय आहे हे सगळं? यावरती आता इकडे लगेचच अर्जुन सांगायला लागतो, हेच तुला सांगण्याचा मी प्रयत्न करतोय की हे सगळं जे काही घडतंय ना ते सगळा सगळा प्रकार आता घडवत आहे ते म्हणजे ते म्हणजे आता इकडे तन्वी तन्वी खोटारडी तन्वी आपल्या विरोधात खूप मोठं कारस्थान रचती आहे. आज या व्हिडिओमुळे या व्हिडिओमुळे आपल्याला खूप मोठं सत्य समजलंय. आता तरी डोळे उघड. यावरती अश्विन म्हणतो, दादा. तितक्यात रविराज तो व्हिडिओ बघतात. रविराजांना सुद्धा आता जबरदस्त धक्का बसतो. धक्का बसलेले रविराज तडक इकडे आता प्रतिमाला तो व्हिडिओ दाखवतात आणि आता सुभेदारांच्या घरी येतात. त्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, तिने स्वतःहून कबूल केलेलं आहे, बघा तरी याच्यामध्ये तिने कबूल करून ठेवलंय की आता तिनेच हे सगळं केलेलं आहे. आता हे सगळं झाल्यावरती आपल्याला अजून काय माहिती पाहिजे आहे? असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, हो पण एक प्रश्न अनुत्तरित राहतो. जर ही तन्वी नाही, जर ज्या गोष्टी ती घेऊन आले त्या गोष्टी कुणाच्या होत्या? त्या गोष्टी सुद्धा आता माझ्या मुलीच्या होत्या ना. मग मग ह्या गोष्टी, माझी मुलगी कुठे आहे? मला आता काहीच कळत नाहीये काय चाललंय ते, माझ्या बाबतीत हे सगळं काय होतंय, असं आता तो विचार करायला रविराज लागतात. त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, थांब सिनियर, तू चिंता करू नको, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आता आपण एक गोष्ट करायची आहे आणि ते म्हणजे ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता ही करायची की खरी तन्वी शोधून काढायची. पण त्याआधी त्याआधी तन्वीची भेट घेणं गरजेचं आहे. तिची भेट घेतल्याशिवाय आपल्याला कसं कळणार? असं म्हणत तो व्हिडिओ पूर्णपणे पूर्णपणे आता इकडे सगळेजण पाहायला लागतात. ज्या वेळेला तो व्हिडिओ पाहत असतात त्याच वेळेला सगळ्यांनाच धक्का बसतो, कारण एक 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 धक्कादायक गोष्टी आता समोर येत असतात. ज्या वेळेला धक्कादायक गोष्टी समोर येतात त्यावेळेला मग मात्र अर्जुन आता चांगला सटपटतो आणि अर्जुन आता सांगायला लागतो, सिनियर चल लवकर, आपल्याला प्रियाकडे जायचंय. प्रियाला तेच हवं असतं.
एनकेन प्रकारे प्रियाला आपलं महत्त्व वाढवत तिला काही झालं तरीसुद्धा आपल्याला इथून या जेलमधून बाहेर पडायचं असतं आणि तेच करण्यासाठी तिने हे सगळं केलेलं असतं. फायनली आता प्रिया तन्वी नाही हे सत्याचा उलगडा झालेला असतो. अश्विन आपल्या डोक्याला हात लावून बस आणि अश्विन विचार करायला लागतो, म्हणजे ही तन्वी नालायक कोणत्या थराला उतरलेली आहे आपण विचार सुद्धा करू शकत नाही, अशा थराला ही मुलगी उतरली. आता आता या सगळ्यामध्ये आपण आता नक्की करायचे तरी काय, हिला आता कसं थांबवायचं आहे असा विचार करत आता मग मात्र लगेचच अश्विन लगेच ठरवतो की नाही, काही झालं तरी सुद्धा या तन्वीला धडा तर शिकवला पाहिजे. हिने माझ्या भावनांशी खेळ केलेला आहे, ते काही नाहीये. हिला जोपर्यंत धडा शिकवत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. आणि आता तो अस्वस्थ होतो. अर्जुन आता सांगायला लागतो, अजिबात चिंता करू नकोस, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, आम्ही तुला असं सोडणार नाही आहोत असं आता तो म्हणायला लागतो. तू चिंता करू नकोस, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आम्ही तुला आम्ही तुला अंतर देणार नाही. हे बघ, ती तुझ्यासोबत फसवणूक करते आहे, तुझ्यासोबत फसवणूक करत तुला आता जे काही करण्याचा तिने प्रयत्न केलाय त्या गोष्टी त्या गोष्टी भयंकर आहेत. पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, आता हा व्हिडिओ व्हायरल झालाय, हे सत्य तिच्यापर्यंत तर आता पोहोचणारच आहे. तिच्यापर्यंत हे सत्य पोहोचल्यावरती ती तुला नवीन स्टोरी सांगेल, तर तू अजिबात घाबरू नकोस असं म्हटल्यावरती मग आता हा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे रविराजांच्या समोर आता खूप मोठं सत्य आलेलं तर आहे, पण रविराज रविराज या सत्याच्या मुळाशी कसे पोहोचणार? सायलीच खरी तन्वी आहे या सत्याचा शोध कसा घेणार? पाहणं मात्र रंजक.